श्रीमान योगी भाग 90वा आपण ऐकत आहात शिवभारत. शिवाजीराजा सायंकाळी आपल्या सहकाऱ्यांबरोबर पाय मोकळे करून मिर्झाराजांच्या डेऱ्यात आलं. राजांना पाहताच मिर्झाराजांनी राजांना हाताशी धरून आत आणलं. डेऱ्यात उदयनराज, उग्रसेन, त्याचबरोबर बैठकीवर बसलेले उमदे फिरंगी याकडे राजांचं लक्ष गेलं. मिर्झाराजांनी मनोजीची ओळख करून दिली. मनोजीच्या अभिवादनाचा स्वीकार करून राजा म्हणाल, आपल्या तोफखान्याचे हेच प्रमुख ना? मिर्झाराजे आश्चर्याने उद्गारले, आपल्याला तेही माहीत आहे? राजा नुसतं हसलं. मिर्झाराजांनी सांगितलं, आमचे मनुष्य नुसते तोफखान्यात हुशार नाहीत, ते बुद्धिबळही चांगले जाणतात. राजांनी हसून मनुचीकडे पाहिलं. राजा म्हणाल, मग आमचं आणि यांचं जमेल. आम्हालाही बुद्धिबळाचा विश्वास आहे. वा, आम्हालाही माहीत नव्हतं. मिर्झाराजा म्हणाल, तुमची ना नसेल तर एक डाव मांडूया. काहीच हरकत नाही, पण तहाच्या. राजांना पुढं बोलू न देता मिर्झाराजा म्हणाला, ते होऊन जाईल. बुद्धिबळाचा डाव मांडला गेला. दोन भरजरी लोडांना टेकून दोघं बसलं होतं. मध्ये चौरंगावरती बुद्धिबळाचा हस्तिदंती पट मांडला होता. मनूची डाव पाहत शेजारी बसला होता. डाव सुरू होऊन बराच वेळ झाला. मिर्झाराजा वारंवार हुका पेत होते. साऱ्या डेऱ्यात शांतता पसरली होती. समया प्रज्वलित झाल्या होत्या. राजांची सरशी स्पष्ट दिसू लागली. मिर्झाराजा अस्वस्थ बनलं आणि राजांनी मिर्झाराजांना शह दिला. मनुची हसला. मिर्झाराजांनी मनोजीकडे पाहिलं. मनुचीनं खांदा उडवलं. मिर्झाराजा विचार करीत होते. शह सुटण्याची शक्यता दिसत नव्हती. मिर्झाराजांनी हुक्याची नळी फेकली. ते म्हणाला, राज, आपकी जीत, हम हार गए. सारी उम्र डाव खेळण्यात गेली, पण आज तुमच्याकडून हार खावी लागली. राजांच्या चेहऱ्यावरचं स्मित त्या बोलानं विरलं. राजा खिन्नपणानं म्हणाला, राजाजी, या डावाला कसली किंमत? हा तर खेळातला डाव प्रत्यक्षात उतरला असता तर? मिर्झा राजांनी राजांच्या नजरेला नजर दिली. मिर्झा राजा शांतपणे म्हणाल, ती शंका जरी असती तरी आम्ही डावात उतरलं नसतो. क्षणात दोघं मोकळेपणाने हसलं. सेवकांना ताटे तयार असल्याची वर्दी दिली. मिर्झा राजा म्हणाल, राजा चला, माफी असावी, मी एकच वेळ भोजन करतो, फलाहार तरी कराल ना? मिर्झा राजांचं शिवाजीराजा उठलं. पाठोपाठ मनोजी, उग्रसेन, उदयनराज जात होतं. फलाहार करून राजा डेऱ्यात आलं. डेरा अनेक समयांच्या उजेडात प्रज्वलित झाला होता. राजा बैठकीवर बसलं होतं. हिराजी हिरोजी आनंदराव शेजारी उभं होतं. घाटाघाटीसाठी बोलावण्याची राज वाट पाहत होतं. पंतांनी वर्दी आणली. उदयनराज मुन्शी आणि सुरजसिंग कछवा येत आहेत. दोघं आत आलं. मुद्र झालं. राजांनी विचारलं, चालायचं कुठं? उदयनराजांनी विचारलं. वाटाघाटीला. त्याचसाठी आम्ही आलो. मिर्झा राजांनी तहाचा मसुदा तयार करायला आम्हाला पाठवला आहे. आणि मिर्झा राजा ते हजर राहणार नाही. राजा विचारात पडला. त्यांनी निर्णय केला, ठीक आहे, आपण बोलू. तहाची बोलणी सुरू झाली. उदयराजांनी आपली मागणी मांडली. राजा ते ऐकून चकित झालं. राजांनी खूप विनवणी केली. राजांच्या विनंतीनुसार कछवा मिर्झाराजांच्या डेऱ्यात खेपा घालीत होतं. पण मिर्झाराजे मागणीतला एक किल्ला अथवा एक सुरती रुपयासुद्धा कमी करायला तयार नव्हते. राजा पुरं सापडलं होतं. अखेर राजांनी तह मान्य केला. राजांनी आपलं 23 किल्लं, त्याबरोबरचा 4 लाख होनाचा मुलूक बादशाच्या पदरात टाकला. राजांच्या ताब्यात अवघे 12 किल्ले आणि लाख होनाचा मुलूक राहिला. ज्याचा वसूल नाही असा तौलुकंचा मुलूक राजांच्या ताब्यात राहिला. राजांच्याकडे राहिलेल्या मुलकातून राजाचा खर्चही भागणं कठीण होतं. राज्य विस्तारासाठी राजांनी आदिलशाहीचा बालघाटाखालील 9 लाख होनाचा मुलूक जिंकण्याची तयारी दाखवली. ती अट मान्य झाली. पण त्यासाठी मिर्झा राजांनी 40 लाखांची खंडणी राजांवरती लादली. वार्षिक 3 लाखांचे हप्ते ठरले. उदयराजांनी मुद्द्याला हात घातला. त्यांनी विचारलं, राज, आपल्या चाकरीचं काय? ज्या प्रश्नाला राज भीत होते तोच प्रश्न उपस्थित झाला होता. एका स्वतंत्र राज्याचं स्वप्न पाहणाऱ्या राजानं बादशाची नोकरी करायची, गरुडाने कावळ्याशी मैत्री करण्यासारखं ते होतं. राजा म्हणाला, उदयनराज, मी सारं मान्य केलं, पण एवढी अट तुम्ही घालू नका. बादशांची चाकरी करणं तुम्ही अमान्य करता असं का आम्ही समजायचं? गैरसमज होतो. राजा गडबडीने म्हणाला, आजवर मी बादशाशी हवा तसा वागलो. लायकी नसताना त्यांना विरोध केला. मी एक राजपूत आहे, कोणत्या तोंडानं मी शहनशहाच्या तोंडासमोर जाऊ? त्यांनी गुन्ह्याची माफी केली, हा त्यांचा मोठेपणा. मी पापी आहे, माझ्यापेक्षा माझ्या मुलाला बादशांनी पंच हजारे द्यावी. माझा मुलगा बादशांच्या सेवेत अधिक शोभेल. यापुढं मी बेमानी करणार नाही. बादशहांसाठी ते सांगतील ते कामगिरी मी करीन, त्यातच मला धन्यता वाटेल. माझ्यासारख्या गुन्हेगाराला मनसब नको, चाकरी नको. उदयराजांनी ते मान्य केलं. नकळत राजांनी निश्वास सोडला आणि उत्तर रात्री वाटाघाटी संपल्या. सूर्योदयाला राजा जागे झाले. स्नान आटपून ते मिर्झाराजांना भेटायला गेलं. मिर्झाराजांनी त्यांचं आनंदाने स्वागत केलं. मिर्झाराजा म्हणाल, राजा, समजूतदारपणाने तुम्ही तह मान्य केलात. हमारी मुबारकबादी कबूल फरमाना. राजाजी, तह फार कडक झाला, गुन्ह्याच्या मानानं कमीच. ते मी जाणतो राज. तह कागदावर होऊन चालत नाही, त्याची अंमलबजावणी व्हावी लागते. मला मंजूर आहे. तह झाला तरी मिर्झाराजे एका चिंतेत होते. तो आपल्याला न विचारता झाला असं वाटून दिलेर खान नाराज होणं स्वाभाविक होतं. मिर्झाराजांना ते नको होतं. मिर्झाराजांनी राजांना दिलेर खानाला भेटण्याची आज्ञा केली. शिवाजीराजा म्हणाले, राजासाहेब, तह आपल्याशी झाला, दिलेर खानांना भेटण्याची मला जरुरी. राजा, तुम्ही शरणागती स्वीकारता आहात, जरा सबुरीने घ्या. दिलेर खान फामिंदा आहे, बादशाच्या मेहरबानीचा आहे. भीती बाळगू नका. राजा हसलं, म्हणाल, भीती? आणि दिलेर खानाजी? राजाजी, मीही शिवाजी आहे. तुमची आज्ञा म्हणून जातो, भेटतो, पण मला सन्मानानं पाठवा. मतलब? आपण मला जरी खिल्लत द्यावी, तुम्ही सन्मानानं मला वागवलं तर दिलेर खान माझा उपमर्द करू धजणार नाही. शरणागताला जरी खिल्लत नसते राज. त्या बोलाने राजा कळवळलं, त्यांचा तेज उफाळला. मग दुसरी जबाबदारी माझ्यावर टाकू नका. कसली जबाबदारी? राजाजी, तुम्ही वडील आहात, राजपूत आहात, तुमचे बोल मी ऐकू शकतो, पण तो दिलेर खान काही वाकडा वागला, त्याची इज्जत ठेवणं मला कठीण जाईल. तसं घडून तुम्हाला कमीपणा येऊ नये म्हणून जरी खिल्लत मागितली. ज्या शिवाजीनं आजवर अनेकांच्या खिलती छिनावून घेतल्या, तो शिवाजी खिलत मागेल कशाला? मिर्झा राजा एकदम पुढं झाला. त्याने राजांचं दोन्ही खांदं धरलं. गैगुरु म्हणा, राजासाहेब, कसल्या दुर्दैवी परिस्थितीत आपण भेटता आहोत. तुमच्या प्रत्येक बोलानं आमचं मन उचंबळून येतं. कितीही कठोर व्हायचं ठरवलं तरी तुमच्या शब्दांनी आमचं मन विरघळून जातं. मिर्झा राजांनी राजांना खिलत दिली. राजा रायसिंहाबरोबर दोन प्रहरी शिवाजीराजे चांदीच्या हौद्यात बसून हत्तीवरून दिलेर खानाला भेटायला पुरंदरवर गेले. शिवाजी राजा भेटायला येतो याचा दिलेर खानाला अभिमान वाटला. राजांचं स्वागत केलं, तहाचं कौतुक केलं, भारी तलवार राजांना नजर केली. राजा दिलेर खानाला भेटून माघारी आला. रात्री मिर्झा राजांचा डेरा विशेष सजवला होता. रोजम्याच्या गालिच्यांची बैठक अंधारली होती. मिर्झाराजांनी राजांचं स्वागत केलं. दोघं बैठकीवरती बसलं. राजांची माणसं, रायसिंग कछवा, मुन्शी, दाऊद खान ही मंडळी आपापल्या आसनावर बसली होती. मिर्झाराजांनी सांगितलं, राजा, तहाच्या यशाप्रित्यर्थ आज आम्ही आपल्याला राजपूत गाणं ऐकवणार आहोत, पण आम्हाला गाण्यातलं काही कळत नाही. थट्टा सोडा हो राजा, तुमच्यासारख्या कदरदान शूराला गाणं अप्रिय व्हायचं नाही. मिर्झाराजांनी टाळी वाजवली.
साफा बांधलेला एक उमदा राजपूत आत आला. त्याच्या हातात खंजिरी होती. मुजरा करून मधल्या बैठकीवर बसला. माग साथीदार ढोलकं घेऊन बसला होता. मिर्झाराजांनी ओळख करून दिली, राजा, हा आमचा हिरासिंग. आवाज पहाडी आणि भावपूर्ण आहे. हिरासिंग, राजेसाहेबांचा दिल खुश होईल असं गीत गा. बसल्या जागावून हिरासिंगाने मान तुकवली. खंजिरीचा नाद उठला आणि हिरासिंग गाऊ लागला. केसरिया बालम आओजी पधारो म्हारा देश. साजन साजन मैं करूं और साजन जीव जड़ी, साजन फूल गला भरा और सुंगो घड़ी घड़ी. साजन जाता कह गया और कर गया कोल अनेक, गिनता गिनता घिस गई मारी आंगली और रेख. साजन आया ये सखी और कई मनुहार करू, पहले पातल प्रेमरी फिर दोनों नयन धरो. हिरासिंगाचं गाणं संपलं. मिर्झाराजांनी विचारलं, राजासाहेब, गाणं आवडलं? कानांना गोड वाटलं? राजा म्हणाला, राजा, गाणं फार नाजूक. केशरी साफा बांधलेल्या प्रियकरानं युद्धावर जाताना आपल्या महबूबाला वापसीचा दिवस निश्चितपणे सांगितला होता. बिचारी त्याची वाट पाहत होती. दिवस आपल्या बोटांच्या पेरांवरती मोजत होती. तिचं पेर स्मरणातून चुकलं, सुन्न होऊन ती दिवस कंठीत होती. अचानक तिचा प्रियकर आला आणि तिनं प्रेमभरानं तिच्या नजरेला नजर भिडवली. वा, केवढा नाजूक भाव! राजा उद्गारलं, ही गीत राजपुतांची दौलत आहे. राजा, खरं आहे. राजा बोललं, राजाजी, हे गीत ऐकून आम्हालाही घरची ओढ लागली आहे. उद्या आम्ही जावं म्हणतो. मिर्झा राजा प्रसन्नतेने हसलं. मिर्झा राजांना निरोप घेऊन राजा उठलं. उसनं अवसान सरलं होतं. आता गरज होती एकांताची. आणि दुसऱ्या दिवशी भल्या सकाळी तहाचा मसुदा पक्का झाला. मिर्झा राजांनी विचारलं, राजा, तह झाला, पण त्याची अंमलबजावणी? आपण म्हणाल तेव्हा आम्ही शब्दाचे पक्के आहोत. त्याची आम्हाला खात्री आहे. आजपासून तहाची अंमलबजावणी सुरू व्हावी, जशी आज्ञा. राजा म्हणाला. राजांनी आपली माणसं निवडली. गड खाली करून देण्याचं हुकूम लिहिलं. रोहिडा, लोहगड, इसागड, टोक, तिकोना ताब्यात घेण्यासाठी मिर्झाराजांनी आपलं सरदार पाठवलं. मिर्झा राजा समाधानाने म्हणाला, राजा, तुम्ही राजगडला जाताना कोंढाणा आमच्या ताब्यात देऊन चला. त्यासाठी किरत सिंग आपल्याबरोबर आहे. त्याला घेऊन राजगडावरती जा. त्याच्याबरोबर युवराज संभाजींना पाठवा. ते आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील. राजा कासावीस झाले. मिर्झा राजा म्हणाला, राजा, चिंता करू नका. तुमच्या इतकंच मायेच्या नजरेनं मी युवराजांना सांभाळेन. पण ते होणं आवश्यक आहे. मी कोणताही ठपका घ्यायला तयार नाही. राजाने निश्वास टाकला. ते म्हणाला, आम्ही जाणतो, आम्ही युवराजांना पाठवू.
राजांनी राजगडी जाण्याची सर्व तयारी झाली. मिर्झा राजांनी राजांना सन्मानाने निरोप दिला. दागिन्यांनी मढवलेले दोन घडे, एक हत्ती भेट म्हणून देण्यात आला. मिर्झा राजा राजांच्या जवळ आलं आणि राजे आपले नजर चुकीत होते. मिर्झा राजा म्हणाला, राजा साहेब, माझ्यावर भरोसा ठेवा, सर्व ठीक होऊन जाईल आणि बादशांच्या नोकरीतच तुमचं माझं कल्याण आहे. मला इजाजत द्या. राजा स्वतःला सावरीत म्हणाला. मिर्झा राजांनी राजांना एकदम मिठीत घेतलं. आवरून धरलेले अश्रू दोघांच्याही डोळ्यांतून निखळलं. मिठीतून दूर होताच मिर्झा राजा गहिवरून म्हणाला, राजा, पुसा ते डोळं, मनाला फार लावून घेऊ नका. मी खलिते पाठवले आहेत. बादशांची मेहर नजर होईल, सांभाळून राहा. दाऊद खानाच्या डेऱ्यात आपल्याला निरोपाचे विडे देण्यात येतील, त्यांचा शिकार करून तुम्ही चला. विडे देण्याचा समारंभ दाऊद खानाच्या डेऱ्यात पार पडला. राजा पालखीत बसला. पालखी उचलली गेली आणि राजांच्या अश्वदलावर उग्रसेन कचवा किरत सिंग आपल्या दळांसह जात होतं. आकाश ढगांनी भरून आलं होतं. भर दोन प्रहरी गारवा भासत होता. पावसाला अद्याप सुरू झाली नव्हती आणि राजांची पालखी भरभर जात होती. दोन पहर टळण्याच्या सुमारास कोंढाणा नजीक आला. पालखीतून राजांना कोंढाण्याचं दर्शन घडत होतं. राजा स्थिर नजरेने कोंढाणा पाहत होतं आणि कोंढाण्यावरचं भगवा निशाण नजर सामून घेण्याचा प्रयत्न करीत होते. कोंढाणा म्हणजे कोकणचा दरवाजा, मोक्याची जागा आणि ह्याच कोंढाण्याने महाराज साहेबांची सुटका केली होती. यानेच जसवंत सिंगाला मावळी सामर्थ्याची दहशत घातली होती. राजांचा आवडता कोंढाणा आपल्या हाताने राजा मोगलांच्या हवाली करणार होता. राजा त्या विचाराने बेचैन बनलं. राजांना कोंढाण्याकडे पाहावे ना त्याने डोळे मिटून घेतलं आणि नगाराच्या आवाजाने राजा भानावर आलं. राजांच्या आगमनाची वार्ता सांगण्यासाठी प्रथम दरवाजावर नगारा दुमदुमत होता. प्रत्येक दरवाजावरील नौबतीचा शिकार करीत पालखी गडावर पोचली. राजा पालखीतून बाहेर आलं. नेताजी, मोरोपंत वगैरे मंडळी राजांना सामोरे आली. मुजऱ्याचा स्वीकार करून काही न बोलता राजा वाड्यात गेलं. कोंढाण्याकडे मंडळी राजांच्या बरोबर आलेला हिरोजी, निराजी, आनंदराव, नागोजी या मंडळीच्या भोवती गोळा होऊन कुजबुजत होती. राजा आतल्या चौकात आलं. दाराशी सोयराबाई उभ्या होत्या. राजा दरवाजावर गेलं आणि सोयराबाईंना विचारलं, मासाहेब कुठं आहेत? महालात आपली वाट पाहत आहेत. सोयराबाईंनी सांगितलं. राजा आत पाऊल टाकणार तो सोयराबाईंच्या मागं उभी असलेली मनोहारी म्हणाली, पायी धुतलं नाहीत? राजा थबकलं. मनोहारीकडे पाहत ते म्हणालं, ध्यानी आलं नाही. तू म्हणतेस म्हणून पाय धुतो, पण पाय धुवून आता स्वच्छ व्हायचे नाही. राजा माघारी वळलं आणि पाय धुवून वर आलं. मनोहरीने गडबडीने रुमालानं पाय टिपलं. मनोहरी पाय पुशीत असताना राजांनी सोयराबाईंना विचारलं, मासाहेबांची तब्येत बरी आहे, पण सकाळपासून आपल्या वाट्याकडे डोळे लावून बसल्या.
आम्ही तिकडे जातो. तुम्ही आवरायला घ्या. आज आपण राजगडला जाणार आहोत. आजची आज? हो. राजा थांबलं नाही, ते चालू लागलं. राजांनी मासाहेबांचं पाय शिवलं. आशीर्वादासाठी जिजाऊसाहेबांचं ओठ थरथरलं. जिजाऊसाहेबांनी विचारलं, तर ठरला? हो. काय ठरलं? राजांनी श्वास घेतला, चेहरा कठोर बनला. राजा म्हणाला, ठरायचं काय? शरणागताच्या हातात असतं काय? मिर्झा राजांनी काहीच बाकी ठेवलं नाही. आमच्या राजाचं 23 गड 4 लाख होनाच्या मुलकासह मोगलांना द्यावा लागला. त्यात हा कोणाला देखील घेतला. आमच्याजवळ राजगड रायरी धरून अवघं 12 गड आणि 1 लाखांचा मुलूक राहिला. राजा खिन्नपणाने हसलं. आदिलशाहीचा मुलूक काबीज करण्याची विनंती केली. तर म्हणजे काबीज करायच्या मुलकासाठी 40 लाखाची खंडणी आमच्यावर लादली गेली. आपल्या बाजूनं काहीच का झालं नाही? झालं तर आम्ही स्वतः बादशाच्या नोकरीतून सुटलो आणि आमचे युवराज बादशाहांचे नोकर झाले. त्यांना पंचहजारी मनसब येईल. हा काय थोडा मान झाला? शिवबा ऐका मासाहेब, तर पुरा पाळला जाईपर्यंत संभाजीराजे मिर्झाराजांच्याकडे ओलीस म्हणून राहते. राजा त्याला इलाज नव्हता. मिर्झाराजा जयसिंगासारखा मुरब्बी राजकारणी आम्ही पाहिला नाही. त्यांची पद्धतच आहे. रामनगर, पेठ व चौथिया यांच्या राजांची मुलं अशीच ओलीस ठेवून घेतलेली आम्ही पाहिली आहे. राजा काय झालंय, काय राहिलं? जिजाऊसाहेबा कळवळल्या, राहिले फक्त संयम. जिजाऊसाहेबांचं डोळं डबडबलं पाहताच राजा गडबडीनं म्हणाल, मासाहेब कृपा करून रडू नका. आम्ही फार थकलो. तुमच्या डोळ्यांतले अश्रू पाहण्याचं सामर्थ्य आमच्या अंगी उरलेलं नाही. गड ताबडतोब खाली करून द्यायला हवा, राजगड गाठायला हवा. राजांनी पाठ वळून महालाबाहेर पडलं. मग वाड्याबाहेर पालख्या मेणं तयार केलं जात होतं. साऱ्या गडावर धावपळ दिसत होती, पण आवाज मात्र उठत नव्हता. सायंकाळ व्हायच्या आतच सारी तयारी झाली. राजाने जिजाऊ साहेबांच्या मेन्यात बसल्या पाहिल्या. 3 गिड मेणं गडाखाली उतरू लागलं. राजा पालखीकडे चालू लागलं. किरतसिंग बरोबर येत होता. पालखीत बसण्यासाठी राजा वळणार तोच किरतसिंगाने मुजरा केला. राजांनी मुजऱ्याचा स्वीकार मुजरा करूनच केला. किरतसिंग ते म्हणाले, किरतसिंग, यापुढं आपली अनेकदा भेट होईल. तुम्ही आम्हाला मुजरा करण्याची गरज नाही. मिर्झाराजांना गड ताब्यात दिल्याचं कळवा. राजा पालखीत बसलं. भुई पालखी घेऊन चालू लागलं. किरतसिंग पालखीबरोबर चालत येत होता. पालखी नगारखान्याजवळ आली. राजांचं लक्ष नगारखान्यावर भगव्या झेंड्याकडे गेलं. किरतसिंगाने विचारलं, राज, अद्याप आपला झेंडा गडावर आहे, तो उतरून घेऊ देत ना?
राजांनी पालखी थांबवण्याची आज्ञा दिली. पालखी जमिनीवर ठेवली गेली. राजा बाहेर आलं. त्यांचा चेहरा व्यथित दिसत होता. ते म्हणालं, किरतसिंग, बरी आठवण केली, आम्ही निशाण उतरून घेऊ. राजा नगारखान्याच्या पायऱ्या चढून गेलं. झेंडा वाऱ्यावर फडफडत होता. अश्रुपूर्ण नजरेनं राजांनी झेंड्याला मुजरा केला आणि काढणी सोडली. झेंडा सरसर खाली आला. राजाने झेंडा सोडला. त्याची नीट घडी करून आपल्या अंगरख्यात खवला. राजा वळलं. किरतसिंग खाली मान घालून उभा होता. राजांनी पटकन अश्रू पुसलं आणि झरझर पायऱ्या उतरून खाली गेलं. पालखीत बसताच पालखी चालू लागली. राजा पालखीच्या गोंड्याला धरून बसलं होतं. नजर खाली वळली होती आणि राजा राजगडाच्या दिशेने चालू लागलं. राजांकडं काहीच राहिलं नव्हतं. 23 किल्ले दिले ते, अवघं राजांकडं 12 किल्ले राहिले. सर्व काही ह्या पुरंदरच्या तहाने मात्र संपूर्ण संपुष्टात आलं होतं. स्वराज्य बिनमहसुलाचा प्रदेश मात्र राजांकडे राहिला होता कोकणचा. सर्व काही मिळवलं राजांनी, पण ह्या एका पुरंदरच्या तहाने मात्र सर्व काही गमावलं. पण छत्रपती आपले शिवराय होते. शून्यातून निर्माण केलं तर पुन्हा शून्यातूनच पुन्हा निर्माण करायचं होतं. जय भवानी, जय शिवराय.